काँग्रेसचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी सध्या अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. योग्य वेळ आली की आरक्षण संपवण्याचा विचार करू, सध्या ती वेळ आली नाही, असे राहुल गांधी यांनी एका मुलाखतीत बोलताना स्पष्टपणे सांगितले. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधी यांच्या या विधानांचा चांगलाच समाचार घेतला. काँग्रेसचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी सध्या अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. तेथे ते विविध समुदायांशी, विद्यापीठांशी, महाविद्यालयांशी चर्चा करत आहेत. या दरम्यान त्यांनी अनेक वादग्रस्त विधानं केली आहेत. आरक्षण, शीख समाज, रशिया युक्रेन युद्ध, चीनची उत्पादन क्षमता अशा विविध विषयांवर त्यांनी केलेली विधाने सध्या चर्चेचा विषय ठरली आहेत.
But we will think of scrapping reservations when India is a fair place.
हेच आहे राहुल गांधी यांनी केलेल्या आरक्षणासंबंधीचे विधान. योग्य वेळ आली की आरक्षण संपवण्याचा विचार करू, सध्या ती वेळ आली नाही, असे राहुल गांधी यांनी एका मुलाखतीत बोलताना स्पष्टपणे सांगितलं. भाजपच्या 400 जागा निवडून आल्यास संविधानात बदल केला जाईल अशी भीती काँग्रेसच्या वतीने घालवण्यात आली आणि त्यामुळे जनतेच्या मनात संभ्रम निर्माण झाला. राहुल गांधी हे काँग्रेसचे सर्वोच्च नेते मानले जातात. लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला 99 जागा मिळाल्या असल्या आणि काँग्रेसचा सलग तिसऱ्या वेळी दारुण पराभव झाला असला तरी तोच पक्षाचा नैतिक विजय आहे असं काँग्रेसकडून भासवलं जात आहे. या नैतिक विजयाचे श्रेय देखील राहुल गांधी यांनाच दिलं जाते. लोकसभेमध्ये 99 जागा जिंकून आल्यानंतर विरोधी पक्षनेते पदाची जबाबदारी देखील राहुल गांधी यांनाच देण्यात आली. आगामी हरियाणा, महाराष्ट्र अशा विधानसभा निवडणुकांसाठी राहुल गांधी हेच काँग्रेसचे स्टार प्रचारक असणार आहेत. या पार्श्वभूमीवर राहुल गांधी यांच्या आरक्षणाच्या विषयातील ताजे विधान काँग्रेसची मानसिकता आणि काँग्रेसचे धोरण स्पष्ट करणारे आहे, अशी भूमिका आता भाजप आणि अन्य पक्षाने घेतली आहे.
आरक्षण संपवण्याबद्दल बोललेले आहेत. खरं म्हणजे राहुल गांधींचा आणि काँग्रेसचा खरा चेहरा हा परदेशातल्या त्यांच्या वक्तव्याने समोर आलेला आहे. राहुल गांधी स्पष्टपणे आरक्षण संपवण्याबद्दल बोललेले आहेत. एकीकडे निवडणुकीमध्ये खोटा नरेटिव्ह तयार करायचा आणि दुसरीकडे आरक्षण संपवण्याची गोष्ट या ठिकाणी करायची, हे अतिशय चुकीचं आहे. भारताच्या संविधानाचा किंवा संविधानकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा काँग्रेसने कधीच सन्मान केला नाही.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधी यांच्या या विधानांचा चांगलाच समाचार घेतला. राहुल गांधी यांचे विधान काँग्रेसची मानसिकता असल्याचं फडणवीस म्हणाले. संविधानाचा सर्वाधिक अपमान काँग्रेसने केला, आता काँग्रेसची खरी भूमिका स्पष्ट झाली आहे, असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. विदेशामध्ये जाऊन सातत्याने भारताची, येथील नागरिकांची बदनामी करण्याचा उद्योग विरोधी पक्षनेते लोकप्रतिनिधी राहुल गांधी करतात. परदेशात जाऊन मनाला येईल ते बरळणे, बेछूट आरोप करणे लोकप्रतिनिधींना शोभत नाही. मात्र बोलताना त्यांनी काँग्रेसचा आरक्षणाविरोधीचा चेहरा उघड केला. आरक्षण संपवण्याचा मनसुबा काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी अमेरिकेमध्ये व्यक्त केला आहे. आरक्षण संपवण्याची भाषा करणारे राहुल गांधी यांचे हे वक्तव्य अत्यंत दुर्दैवी आहे, असं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde म्हणाले.